सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट ही आहे की मुलींना आई सांभाळते. तिने तिची भाजी वगैरे विकत होती, ती भाजी विकी जी सगळं विकायचं बंद केलेलं आहे आणि आता ती घरी राहिलेली आहे आणि ती घरी राहिली म्हणून राजेश्री कामाला चालली. तर मित्रांनो, हां काय?
इकडे ना माग.
काय?
मागे से गोमन.
On your mark, get set, go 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 go. तर मस्तपैकी आम्ही फिरतोय. संध्याकाळच्या 5:30 वाजलेल्या आहेत इव्हिनिंगच्या आणि राजश्री गेलेली आहे जॉबला. तिचा विषय असा वेगळा जरा आहे. जसं तिला तिच्या ऑफिसमधनं जसं सांगण्यात येईल की आज मॉर्निंगला ये तर मॉर्निंगला ये, आज इव्हिनिंगला ये तर इव्हिनिंगला ये, तर तिची अशी फ्लेक्झिबल शिफ्ट झालेली आहे. त्याच्यामुळं <clears throat> चांगलं आहे तिच्यासाठी पण. आणि तिकडं पण कामाचा लोड वगैरे आहे आज थोडाफार, एवढा नाही लोड पण चांगलं चाललं आहे तिचं, व्यवस्थित आहे. थोडंसं बरं वाटतं तिला, माइंड फ्रेश होतं तिचं. या या, चला इकडे या. तर तिला असं काही कामाचं वगैरे एवढा लोड नाही, पण रिस्पॉन्सिबिलिटी आहे, ते टार्गेट्स आहेत काही, त्या गोष्टी आहेत जे की स्वतःचं असल्यासारखं एकदम झोकून देऊन काम करायचं आहे. तर तिचं काम ती काही दिवसानंतर एक्सप्लेन करेन, नाही पण करणार, त्याच्यामध्ये आपल्याला एवढं घुसायचं नाही. पण मला तिच्या म्हणजे असं थोडेसे चेंजेस दिसतात थोडेसे, नाही का, तिला छान वाटतंय. मी बोलू बाळा, मी बोलतो ना इकडे जरा थोडंसं. तर हां, तर तिला थोडंसं बरं वाटतंय नाही का, म्हणजे काम करते ती तर चांगलं वाटतंय, माइंड फ्रेश होतंय. 5 वर्ष घरात बसलेली व्यक्ती आता बाहेर निघली, थोडंसं एक्सप्लोअर करते. असं नाही की तिच्याकडे नॉलेज नाही, नॉलेज आहे भरपूर. थोडंसं एक्सप्लोअर करते, तिला बरं वाटतंय. तर मला पण चांगलं चांगलं वाटतंय. आज तिने फोन केला मला, तिचे काही एक्सपिरियन्सेस शेअर केले आणि असं असं आहे तिने म्हणजे सांगितलं मला. मी पण काही सजेस्ट केलं तिला गोष्टी, पण आता आपलं काम सजेस्ट करणे, त्या व्यक्तीचं काम घेणे. तर मग काही गोष्टी सजेस्ट केल्या मी, मला जेवढा एक्सपिरियन्स होता तसा. तर मग तर चांगलं वाटतंय तिला. आज बघूयात, आज रात्री 10 वाजता येणार आहे. पण थोडंसं बोलून, आता मुली छोट्या आहेत ना, तर थोडंसं काहीतरी बोलून त्यांना सांगून की बाबा मुली छोट्या आहेत, 9 वाजेपर्यंत करा, म्हणजे ना की इव्हिनिंग शिफ्ट, तर ते होऊ शकतं पॉसिबल. तर आपले ओळखीचे माणसं आहेत म्हणजे नाही का, काम ज्या ठिकाणी लागले तिला, तर ते सर करू शकतात सगळं, मॅडम वगैरे हेल्प वगैरे करू शकतात सगळं. तर त्यामुळे काय एवढं टेन्शन नाही. आणि ती तिच्या फील्ड रिलेटेड कामामध्येच तिला काम लागलेलं आहे, त्याच्यामुळं खूपच बेस्ट आहे तिच्यासाठी, खूपच बेस्ट आहे. तर मला असंच वाटतं की जरा थोडंसं तिने अजून ग्रो करावं, थोडंसं अजून तिला थोडंसं अजून काही काही दिवसात तिची तब्येत जशी जशी थोडीशी वाढली एक्स्ट्रा नाही का, प्रेग्नन्सीनंतर थोडीशी तब्येत वाढली, ती तब्येत पण तिची कमी होईल अजून थोडीशी, जास्त नाही गरज एवढी, पण काही हेल्दी वगैरे नाही आहे ती, टमी फॅट वगैरे आहे काही गोष्टी, तर ते थोडंसं नॉर्मल जरी कमी झालं तरी काही विषय नाही, तर ते पण होऊन जाईल. तर बघूयात आता एक महिन्याची सुरुवात कशी जाते. तर सुरुवात तर झालेली, पण लवकरात लवकर बघू काय वाटतं तिला, एक महिन्यात वगैरे समजेनच तिला. पण कामाला जाते तर थोडीशी थकून येते, आता पहिल्यासारखी एनर्जी नाही, 5 वर्ष आधीची एनर्जी जशी तशी नाही आहे तिच्यामध्ये, पण दमादमाने तिच्यामध्ये ती एनर्जी पण येऊन जाईल, कारण की थकती आता सध्या, कामावून आली की थोडंसं रिलॅक्स झोपती वगैरे, थोडंसं आराम करते, नंतर कामं बिमं करते. काल बघितलं असेल तुम्ही, एक ब्लॉग टाकला होता मी, धुणं धुवायला गेलो होतो आम्ही, तर तसंच सीन होतोय. पण दमादमाने तिच्यामध्ये तशी एनर्जी येईन, तसं उत्साह येईन, प्रोत्साहन येईन. पोरींपाशी आहे मी, जसं कामावून आलं की पोरींपाशी असतो दिवसभर, आई सांभाळते पोरी. सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट ही आहे की मुलींना आई सांभाळते. तिने तिची भाजी वगैरे विकत होती, ती भाजी विकी सगळं विकायचं बंद केलेलं आहे आणि आता ती घरी राहिलेली आणि ती घरी राहिली म्हणून राजेश्री कामाला चालली. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आईचं सॅक्रिफाईस आहे त्याच्या मागं, कुटुंबासाठीच चाललं आहे हे सगळं. तर आईला पण ती गोष्ट समजलेली, ती गोष्ट करते आई. तर सगळं ओके चाललेलं आहे. तर तुम्हाला काय फीडबॅक द्यायचा असेल तर तुम्ही फीडबॅक द्या आम्हाला. तर अजून काय वाटत असेल तर तुम्ही सांगा नाही का, काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी थोडंसं सांगा तुम्ही नाही का.